नमस्कार, Meenatai Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. निरोगी जीवन राहण्यासाठी 32 टिप्स. नंबर 1, आहारात सॅलेडचे नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकार शक्ती मिळून पोटसुद्धा बाहेर येणार नाही. नंबर 2, प्रत्येक स्त्रियांचे बाळंतपणानंतर वजन तर वाढतेच. वजन कमी करायचे असल्यास आहारामध्ये थोडाफार बदल करून व्यायाम चालू करावे, त्यामुळे वजन कमी होणार. नंबर 3, म्हातारपणाची लक्षणे लवकर दिसू नयेत यासाठी प्रथम गोड पदार्थ खाणे टाळावेत. केसांना सिल्की चमकदार बनवण्यासाठी कोरफडीचा गर डोक्यावर केसाच्या मुळांना लावून घ्यावा. 20 मिनिटांनंतर माइल्ड शॅम्पूनी केस धुवावे, यामुळे केस मजबूत होतात. नंबर 4, पनीरमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असल्याने मुलांच्या आहारात पनीरचा समावेश करावा. अशक्त मुलांना हे आवश्यक आहे. नंबर 5, काही मुलांना सुद्धा सफेद केस येण्याची समस्या जाणवतात. मुळातूनच केस सफेद न येण्यासाठी दह्यामध्ये कढीपत्त्याची पेस्ट मिक्स करून केसाच्या मुळांना लावावे, यामुळे तुम्हाला फरक जाणवेल. नंबर 6, उन्हाळ्यात पोटात थंडावा राहण्यासाठी मूग डाळीपासून बनवलेले पदार्थ खावेत. अन्नपचन क्रियाही सुरळीत राहते. नंबर 7, जर तुम्हाला मुखदुर्गंधीची समस्या असेल तर बडीशेप बारीक करून सकाळी पाण्यासोबत प्यावी, मुखदुर्गंधी दूर होते. नंबर 8, तुम्हालाही बस लागत असेल तर प्रवासाला जाण्यापूर्वी आवळा सुपारी चघळावी, यामुळे मळमळणे उलटीची समस्या दूर होईल. नंबर 9, तुम्हाला जर लठ्ठपणा कमी करायचा असल्यास ग्रीन टीचे सेवन कमी करावे. नंबर 10, संत्री हा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण आहे, त्यामुळे टीबी रुग्णासाठी हा रस खूप फायदेशीर ठरतो. नंबर 11, चक्कर सतत येण्याची समस्या असल्यास तेव्हा काळे मीठ टाकून पाणी पीत राहावे, चक्कर येणे कमी होईल. नंबर 12, शरीरातील चरबी खास करून पोटावरची चरबी कमी करण्यासाठी लिंबू आणि मध पाण्यामध्ये टाकून सकाळी प्यावे. नंबर 13, कधी कधी स्त्रियांना मासिक पाळी सुरळीत न राहता पाळीमध्ये गॅप येतो, त्यावेळी ओवा आणि गूळ जुना याचा काढा बनवून नियमित प्यावे. नंबर 14, उन्हाळ्याच्या दिवसात आहारात दही ताकाचा वापर करावा, त्यामुळे उन्हाळा जास्त तुम्हाला जाणवणार नाही.
नंबर 15, चेहऱ्यावरती खूप जास्त वांग आले असेल तर मोसंबीची साल किंवा संत्र्याची साल मिक्सर पॉट स्वच्छ धुवून साल बारीक करून त्यात मुलतानी माती मिक्स करून पेस्ट तयार करून घ्यावे. पेस्ट घट्ट झाल्यास थोडे गुलाबजल मिक्स करावे. हा पॅक चेहऱ्यावरती 20 मिनिट लावून ठेवावा. नंतर चेहरा स्वच्छ धुतल्यावर मॉइश्चरायझर करावे. आठवड्यातून 2 वेळा तरी हा पॅक चेहऱ्यावर लावल्यास वांगाचे डाग निघून जातात. नंबर 16, तुम्हाला अशक्तपणा आला असेल किंवा वजन वाढत नसेल तर आहारामध्ये प्रोटीनयुक्त, कॅलरीयुक्त असा पदार्थाचा समावेश करावा. नंबर 17, कधी कधी पायांचे तळवे खूप दुखतात, त्यावेळी कोमट पाण्यात मीठ टाकून 20 मिनिट पाय पाण्यात ठेवावे, खूप आराम होईल. नंबर 18, आहारात अळूच्या पानापासून पदार्थ खाल्ल्यास हृदयरोग किंवा इत्यादी रोगापासून बचाव होतो आणि शरीरातील स्नायू देखील मजबूत होतात. नंबर 19, रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी कोकमचे सरबत नेहमी प्यावे. त्यामध्ये किंचित आंबटपणा असल्यामुळे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नंबर 20, शरीर डिटॉक्स करण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी कोणत्याही फळाचे ज्यूस घ्यावे. एरवी फळे खावेत. नंबर 21, तोंडामध्ये फोड असल्यास दही खावे, त्यामुळे जळजळपणा नाहीसा होतो. नंबर 22, शरीरात जीवनसत्व B12 कमी असेल तर हातापायाला मुंग्या येण्याची समस्या जास्त वाढते. त्यामुळे आहारात दुधापासून बनवलेले पदार्थ, पनीर, दूध, चीज, मासे, अंडी यासारख्या पदार्थाचा समावेश असू द्यावा. नंबर 23, उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता भरपूर असते, त्यामुळे दुधामध्ये 2 अंजीर रात्री भिजवून सकाळी उपाशी पोटी खावेत. उन्हाळ्यात हा उपाय नियमित केल्याने शरीरातील उष्णतेमुळे होणारा दाह कमी होतो. नंबर 24, दररोज पोट साफ होण्यासाठी सकाळी उठल्यावर गरम पाणी प्यावे. पोट साफ होऊन रक्तप्रवाह शरीरातील सुरळीत होतो. नंबर 25, जर तुम्हाला काळी वर्तुळे डोळ्याखाली झाले असतील तर बदाम तेलाने रोज झोपण्यापूर्वी मालिश करावे. लवकरच तुम्हाला वर्तुळे नष्ट झाल्याचे दिसतील. नंबर 26, त्वचा रोगाचे इन्फेक्शन झाले असेल तर कडुलिंबाचे तेल किंवा कडुलिंबाचा रस त्वचेवरती लावावे, त्यामुळे आराम मिळतो. नंबर 27, चेहऱ्यावरती मुरूम किंवा सुरकुत्या असल्यास संध्याकाळी झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावावी. नंबर 28, उचकी मुलांना लागल्यास मुले पाणीसुद्धा पित नाही, तेव्हा मुलांना खडीसाखर चघळायला द्यावे. नंबर 29, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरातून खूप घाम येत असतो, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा टाकल्यास घाम व वास येणार नाही. नंबर 30, केसाची पोत वाढ होण्यासाठी आठवड्यातून एकदा आवळा पावडर आणि दही मिक्स करून हा पॅक केसांना लावून घ्यावा, त्यामुळे केसामध्ये कोंडा होणार नाही आणि उलट केस चमकदार होऊन वाढू लागतात. नंबर 31, हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी आहारात अधिक फळे, भाज्या तसेच वेगवेगळ्या डाळी, कडधान्य याचा समावेश करणे खूप आवश्यक आहे. आहारासंबंधी काळजी घ्यावी. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. वरील टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.